नमस्कार, Annapurna Recipe's तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण हेल्दी असे ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवणार आहेत. सर्व वयोगटासाठी खूपच उपयुक्त ठरणार आहेत. खास करून बौद्धिक काम करणाऱ्यांसाठी खूपच गरजेचे आहेत. तसंच लहान मुलांना जेव्हा आपण काजू बदाम खायला देतो ते खात नाही, तर त्यांच्यासाठी हा लाडू खूपच उपयुक्त ठरणार आहे. दुधासोबत दिला तर अजून फायदे मिळतील. यासाठी काय करायचं, एक वाटी काजू गॅसवर हलकेसे भाजून घ्यायचे, म्हणजे खराब होणार नाहीत. तसेच बदाम आणि अक्रोड हे पण हलकंसं भाजून घ्यायचं. बदाम आणि अक्रोड मी इथे एक एक वाटीच घेतलेलं आहे. पावसाळ्याचे किंवा थंडीच्या दिवसांमध्ये ते थोडे खवट होतात, त्यामुळे त्याची टेस्ट टिकून राहते, यासाठी हलकेसे गरम करून घ्यायचे. थोडीशी खसखस मी इथे भाजून घेतलेली आहे. खसखस ऑप्शनल आहे, जर तुम्हाला खास उपवासासाठी करायचे आहे तर तुम्ही खसखस वापरू नका. रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे सर्व ड्रायफ्रूट्स थंड झाले की मिक्सरमध्ये जाडसर दळून घ्यायचे, म्हणजे मिक्सर थांबून थांबून फिरवलं की असे जाडसर दाणेदार दळले जातात. आता यामध्ये काही अखंड पीस राहिलेले आहेत, ते चमच्याने काढून घ्यायचे आणि पुन्हा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. दोन वाट्या खजूर घेऊन खजुरातल्या बिया काढून घ्यायच्या. बिया काळजीपूर्वक व्यवस्थित काढा, नाहीतर चुकून एखादं लटकून गेलं तर ते दाताखाली कचकच करत राहतं. जेव्हा आपण थंडीचे लाडू बनवतो तेव्हा बऱ्याच वेळा एखादं तरी बी त्यामध्ये जातंच. आता सर्व यातल्या बिया काढून घेतल्या की हे पण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. दळलेलं खजूर ड्रायफ्रूट्सच्या पावडरमध्ये घालून घ्यायचं. चमच्याने व्यवस्थित काढायचं कारण ते खूप चिकटलेलं असतं. अर्धी वाटी साजूक तूप घालून घ्यायचं. तुपामुळे लाडूला अजून छान टेस्ट येते आणि ते आवळतात पण. इथे मी एक चमचाभर वेलची पावडर पण घालून घेते. सर्व छान व्यवस्थित मिक्स झालंय. आता छोटे छोटे लाडू बांधायचे, खूप मोठे नाही बांधायचे कारण मोठा लाडू एवढा खाल्ला जात नाही. आता मी इथे सर्व लाडू एक सोबत वळून घेणार आहे. हे बघा, असे काहीच वेळ लागत नाही, पटकन वळला जातो लाडू. याला आता वरतून खसखसीमध्ये बुडवून घ्यायचं आणि थोडंसं हलकंसं दाबायचं, म्हणजे खसखस लाडूमध्ये दाबल्या गेली ना तर ती पडणार नाही. तुमची मुलं जर वीस पंचवीस वर्षाचे असतील आणि ते जिम मारत असतील तर त्यासाठी त्यांना फुटाण्याची साल काढून ते पण यामध्ये दळून तुम्ही लाडूमध्ये घालू शकता. एवढे सुंदर लाडू दिसत आहेत, बघूनच तोंडाला पाणी येतंय, असं वाटतं आत्ता लगेच खायला घ्यावे. सर्व लाडू बनून तयार झालेले आहेत. सो तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेली बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.